नीती आयोग जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांच्या वतीनं सुलभ शौचालय काय मुलींसाठी बांधण्यात आलं होतं.
हां हां.
तर आपल्या शाळेची आता संख्या किती आहे?
बर. त्यामुळं ते शाळा सुटताना बंद करूनच जातो सर आम्ही.
बर. सर तिथल्या जाळ्या पण काढलेल्या नाही त्या किंवा ऐका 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 ना, तिथली पाईपलाईन.
स्वच्छ स्वच्छ आहे, स्वच्छ आहे. संध्याकाळ शौचालय चालू आहे आणि शाळा सुटल्यानंतर तुम्ही गेला असाल साहेब, त्यामुळं ते तुम्हाला बंद दिसला असेल.
बर बर.
आम्ही बंद करून जातो सर.
जे पाहिले ते वेगळंच होतं सर, जाळ्या वगैरे झालेल्या होत्या, त्याच्यानंतर नळ तुटलेले होते, वापर नसलेला होता, त्याबाबत काय प्रतिक्रिया?
हा सर, ते नळ जोडलेलं आहे सर, बरोबर आहे. ते कोणीतरी फोडलेलं आहे, कुलूप बी येऊन तोडलेलं होतं सर.
नाही नाही, मागच्या अच्छा, कुलूप तोडलेलं होतं.
हां, कुलूप बी तोडलेले होतं सर आणि ते नळ बी फोडलेलं आहे.
बर, मग वापरात कसं आहे सर तिथं जाळ्या वगैरे आहे का?
संध्याकाळी मग वापर कुलूप तोडलेलं होतं म्हणजे आम्ही शाळा बंद करून आल्यानंतर 1, 2, 4, 8 दिवसाला कुलूप तोडते सर कोणतरी येऊन बाहेरचे.
आता तर तुम्ही बर, आता तर तुम्ही म्हणलं की बाबा वापरात आहे, वापरात टॉयलेटला पाणी नाही तर कसं वापरात आहे? आणि संबंधित
हा, बॅरेल भरून ठेवलेलं आहे सर तिथं.
बॅरेल भरून ठेवलेला आहे.
हो, नळापाशी रोज आम्ही बॅरेल.
अच्छा, आणि स्वच्छता मोहीम कधी राबवण्यात आली होती सर आपल्याकडून?
आम्ही स्वच्छता सर तिथं शौचालयाची स्वच्छता दर रविवारी करून घेतो सर.
दर रविवारी का? जाळ्या वगैरे तशाच दिसून आलेल्या आहेत त्या.
हो, स्वच्छ. नाही सर, ते जाळ्या वगैरे काय नव्हत्या, स्वच्छ आहे, तुम्ही येऊन बघा.
आम्ही. नमस्कार. सध्याचा आत्ताचा आपण व्हिडिओ पाहिलेला आहे. या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष आपण पाहिलेलं आहे की शिक्षक कशा पद्धतीने खोटं बोललेले आहे ते. एकंदरीत आपण पाहतो की जे काय विद्यार्थ्यांना ज्ञानाचे धडे देणारे शिक्षक आहेत, हेच जर शिक्षक अशा पद्धतीनं वर्तन करत असेल तर अवघड आहे. तुळजापूर तालुक्यामधील काटी येथे कन्या प्रशाला मुलींची शाळा आहे. या शाळेमध्ये 200पेक्षा जास्त मुली शिक्षण घेत आहे त्या, परंतु वास्तव्य पाहिलं आपण तिथं तर एक सामाजिक संस्था आहे, त्या संस्थेनं अर्थसहाय्य करत जिल्हाधिकारी कार्यालय सोबत एक शौचालय बांधकामासाठी लाखो रुपयाचा निधी देण्यात आला होता. बांधकाम पूर्ण करून सदर मुलींच्या वापरण्यासाठी योग्य असताना पण जाणीवपूर्वक तेथील मुख्याध्यापक व शिक्षक यांनी ते बंद ठेवून कुलूप घालण्यात आलं. ज्यावेळेस आम्ही पाहणी केली असता त्याची पाईपलाईन फुटलेली दिसली, जाळ्या वगैरे लागलेल्या दिसल्या. या संदर्भात आम्ही माननीय मुख्याध्यापक यांना दूरध्वनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कोणताही रिस्पॉन्स दिलेला नाही. ज्यानंतर त्यांचा आम्ही मोबाईलवरनं संपर्क केला असता सदर त्यांनी उत्तर दिलेलं आहे, हे पाहिलेलं आहे आपण. तर ज्ञानाच्या मंदिरामध्ये जर असे चुकीचे धडे दिले असेल तर येणाऱ्या विद्यार्थ्यांचं काय होणार? याबाबत आपल्याला काय वाटतं नक्की कळवा. मराठी न्यूजसाठी राहुल कोळी, तुळजापूर.